तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सांगोला पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनकढाळच्या शिवारात एक मृतदेह सापडला होता. तेवीस पंचवीस ते तीस वर्षाच्या एक युवकाचा अ, जाळून हत्या केलेलं होतं. त्या अनुषंगाने मर्डरचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपास बरेच दिवसापासून लागत नव्हता. सोलापूर सिटीमध्ये फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मिसिंग दाखला होता. अ, रमण साबळे या नावाच्या व्यक्तीचा मिसिंग होता, मिसिंग दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय अ, कमिशनर सोलापूर शहर आणि माननीय अ, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रकरणामध्ये सखोल तपास करण्यात आला. संशयित विशाल बनसोड बनसोडे जयसिंगपूरचा राहणारा याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आज रोजी माननीय न्यायालयात हजर केले असता तीन आठ चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.